म्हणून आणली होती, परंतु मला परत उद्घाटन करायची आज अजिबात इच्छा नव्हती. घाई गडबडीत आपण उद्घाटन केलं, कारण की आज रक्षाबंधनचा दिवस आहे. मी जेव्हा 4-5 वेळा मागचा जो प्रकल्प चालवणार आहे त्याला म्हटलं होतं की मला किमान 100-150 लोकांना, महिलांना या ठिकाणी रोजगार पाहिजे, परंतु त्यांनी 40-50च्या वर महिलेला रोजगार दिला नाही. त्यामुळे मी तो कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट करायला सांगितलं. यांनी 1 महिन्याची नोटीस दिली, म्हटलं 2 दिवसाची नोटीस दे, तात्काळ खाली कर, म्हणलं 9 तारखेला उद्घाटन करायचं, नाही तर महिना खराब केला असता. आणि हा प्रकल्प सुरू करण्यामध्ये, मशीन खरेदी करण्यामध्ये, लावण्यामध्ये ज्याला 4 महिने लागायला पाहिजे त्याला 2 वर्ष लावले. त्याच्यात हे दोषी नाही आहे, परंतु मला या गोष्टीची खूप चीड आहे. माणसाचा एक एक सेकंद महत्वाचा आहे हो. तुम्ही 2 वर्ष खराब केले डिपार्टमेंटने, म्हणून सरकारी सिस्टममध्ये लोकांना चीड आहे. म्हणून मी म्हटलं की उद्घाटन सरकारी सिस्टमने नाही पाहिजे. माझ्या कुठल्याही कार्यक्रमात स्वागत समारंभ नको आणि बोलण्यात जास्तीचा वेळ खराब करा. एक एक माणूस, आज आपल्याला खूप कार्यक्रम आहे, जागतिक आदिवासी दिन आहे, नागपूरला कार्यक्रम आहे, रामटेकला कार्यक्रम आहे, विद्यासागर कॉलेजमध्ये तिथं विद्यार्थी वाट पाहत आहे. परंतु एक लक्षात घ्या की आता ही जी मोहीम आपली सुरू आहे, मी जिल्हा महिला आर्थिक विकास महामंडळचे जे उगे मुगे आहे यांना सांगितलं की आता 2000 महिलांना रोजगार दिल्याशिवाय थांबायचं नाही आहे. प्रॉब्लेम असा आहे की बिल्डिंग मिळत नाही. एक बिल्डिंग मिळाली, देवलापारला पण बिल्डिंग मागितली होती, त्यांनी बिल्डिंग द्यायला नकार दिला. रामटेकमध्ये जेवढे रिकामे समाज भवन आहे ते सर्व बिनकामाचे पडलेले आहे. त्या प्रत्येक इमारतीमध्ये आपल्याला महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी, त्यांना रोजगार देण्यासाठी काम करायचं आहे. आता रामटेकला जो आशियाना हॉटेल होतं, त्या आशियाना हॉटेलमध्ये देखील आपण ती बिल्डिंग खाली पडली होती, तिथं आपण पुन्हा एक अगरबत्तीचा प्रकल्प सुरू केला आहे. आता मी एक प्रकल्प हाती घेतला आहे की किमान 1500 महिलांना आपल्याला सिलाई मशीन देऊन, ती सिलाई मशीन म्हणजे ते जुनी सिलाई मशीन नाही, एकदम ॲडव्हान्स ऑटोमोडवाली, एकदम महागवाली, आणि मोठ्या मोठ्या कंपनीतून टायअप करून कनानला, कांद्रीला, रामटेकला आणि जिथं जिथं लोक काम करणारे आहे अशा सर्व लोकांना ट्रेनिंग देऊन काम द्यायचं आहे. नवऱ्याचा इन्कम असते, परंतु सोबत महिलेचा इन्कम देखील त्याला जोड असली पाहिजे, म्हणजे कुटुंब गरिबीच्या खाईतून बाहेर येते. आज अचानक उद्घाटन करण्याचं कारण असं झालं की एक दिवसही वाया घालवायचा नाही आपल्याला. यांनी 30 दिवसाची नोटीस दिली आणि 30 दिवसामध्ये त्यांनी परत तो कोर्टात गेला असता, परत स्टे घेतला असता. 2-3 दिवसाची नोटीस देऊन खाली केलं आणि लगेच सुरू केलं. आता 2-4 दिवसांनी त्याला सेटअप करायला वेळ लागेल. पूर्ण 100च्या 100 मशीन सुरू पाहिजे. याच्यानंतर परफ्युमिंग युनिट सुरू करायच्या. परफ्युमिंग युनिटच्या म्हणजे परफ्यूम लावायचा आणि आपल्याला स्वतःचा ब्रँड तयार करायचा आहे. आणि आपलं एकच ब्रँड आहे रामटेकमध्ये, जय श्रीराम.
आपल्याला जय श्रीराम नावाने आपला एक ब्रँड तयार करायचा आहे आणि अगरबत्ती, कापूर, फुलबाती त्याच्यासोबत जे काही अजून प्रोडक्ट आपल्याला वाढवायचे आहे. आता नावाचा ब्रँडिंग आणि आता आपण उमेद मॉल तयार करत आहोत जिल्ह्यात. शहरामध्ये बचत गटाच्या माध्यमातून किंवा महिलाच्या माध्यमातून जे उत्पादन झालेलं आहे त्याला डायरेक्ट बाजारपेठ मिळाली पाहिजे, म्हणून यावर्षी महाराष्ट्राच्या 10 जिल्ह्यामध्ये आपण मॉल तयार करत आहोत आणि त्या मॉलमध्ये फक्त बचत गटाचं प्रोडक्ट त्या ठिकाणी राहणार आहे. जिल्ह्यामध्ये आपल्याला किसान मॉल तयार करायचा आहे आणि किसान मॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा ऑर्गॅनिक प्रोडक्ट हे डायरेक्ट नागपूरला कसं लोकांना देता येईल हा काम आपल्याला करायचा आहे. आता आपण अडॉप्ट ए फार्मर नावाचा कॉन्सेप्ट राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. अडॉप्ट ए फार्मर म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांना स्वतः शेती करणं आवडत नाही आणि शेतकरी समृद्ध नाही, मग त्याला लागणारा माल जर शेतकरी आणि बाजारपेठ यांना जर डायरेक्ट संबंध झाला तर त्याला मधल्या दलालाची गरज पडणार नाही आणि शेतकऱ्याला जास्त भाव मिळाला पाहिजे. त्याच्याही पुढे जाऊन मी आपल्याला सांगतो की आता आपल्याला महिलांच्या, आपण दुसऱ्या विधानसभेपेक्षा पुढे आहोत, कारण की आपले बहुतांश रस्ते नाले आपले विकासाचे कामं संपले आहे. जेव्हा मी नव्याने आमदार झालो होतो तेव्हा गावागावात चिखल राहायचा, लोक विटा ठेवू ठेवू पायात पाय ठेवू ठेवू घरी जात होते, आपण देखील तसे जात होतो. परंतु ग्रामीण भागाच्या अंतर्गत रस्ते झाले, आता गावाचे पांदन रस्ते झाले, गावाचे पोच रस्ते झाले, आपले स्टेट हायवे MDR चांगले झाले, गावागावामध्ये जिम झाल्या, व्यायामशाळा झाल्या आणि समाजभवन देखील करत आहोत. परंतु सर्व अर्थाने विकास कामामध्ये भौतिक सुविधा नाही, तर आता लोकांच्या उत्पन्न वाढ करणारे काम आपल्याला राबवायचे आहे. त्यामुळे सरकारच्या दरबारी जे पैसे आम्हाला आमदार म्हणून मिळतात ते पैसे पहिले 100% पैसे विकास कामावर खर्च करत होतो आपण. आता माझी इच्छा आहे की 50% पैसे विकास कामावर खर्च करायचे, कारण की विकास कामं आपले संपत आलेले आहे आणि 50% कामं हे महिलांना रोजगार देण्यासाठी आणि दिव्यांगांना रोजगार देण्यासाठी आपल्याला खर्च करायचे आहे. विधवा महिलांना सबलीकरण खर्च करायचे साठी खर्च करायचे आहे. एखाद्या घरी मुलगा दिव्यांग असेल तर त्या महिलेला घरी बसल्या बसल्या रोजगार मिळाला पाहिजे, त्याची स्कीम आपण करून दिलेली आहे. एखाद्या विधवा महिला असेल, परित्यक्त असेल, घटस्फोटित असेल किंवा एकल महिला असेल अविवाहित, जिला रोजगाराचे साधन नाही, अशा हजारो महिलेला आपल्याला आत्मनिर्भर करायचा आपला संकल्प आहे, आपला स्वप्न आहे. आणि म्हणून आपल्याला जे काम करायचं आहे, आपले कामं आता भविष्यामध्ये आपण रोल मॉडेल बनवायचं आहे. उद्या आज आपल्या मतदारसंघाचे रस्ते पाहून इतर महाराष्ट्राच्या सर्व लोकांना वाटते की आपले रस्ते असे असले पाहिजे. आपल्या भागामध्ये आपण अनेक प्रकल्प, आज आपला नेहरू मैदान आपण ज्या पद्धतीने केलेलं आहे, उलटी बशीसारखं आपण त्या मैदान केलेलं आहे, म्हणजे पाऊस तिन्ही बाजूने निघून गेला पाहिजे. आता तिथं श्री श्री रविशंकर येत आहे किसान समृद्धी महोत्सवासाठी 12 तारखेला, तुम्ही सर्व या. 12 सप्टेंबर मुख्यमंत्री महोदय देखील येत आहे. म्हणजे या मैदानामध्ये आता कृषी समृद्धी महोत्सव घेत आहोत. आपला राखी तलावाचं काम आता तुम्हाला बदललेला चेहरा दिसत असेल. अजून मी 10 कोटी रुपये राखी तलावामध्ये खर्च करून रामटेकचे सर्व लोक राखी तलावामध्ये बसतील आणि पुरे पर्यटक थांबतील अशा पद्धतीचा राखी तलाव करत आहोत. आपला सांगोडे शाळेमधला फूड कोर्ट, जे फुटसल कोर्ट आहे तो एकदम चांगला आहे, तिथं लोक खेळायला लागले. हळूहळू हळूहळू आपल्याला आता गडमंदिरचं देखील पूर्णपणे चित्र बदलायचं. कालच माझी बैठक झाली आणि गडमंदिरच्या दुकानगाडे वगैरेचा प्रश्न आपले सर्व 10-10, 15-15 कोटी अंबाडा गडमंदिरमध्ये मंजूर आहे, परंतु अनेक अडचणी आहे. कोणी पुरातत्वाला नोटीस देते, फॉरेस्टवाला. आता जमीन फॉरेस्टकडून घेतली तर आता पुरातत्वाची अडचण आहे. काल मी पुरातत्व विभागासोबत, कलेक्टरसोबत बैठक घेतली, त्यांना सांगितलं की सर्व प्रकल्प लवकर मार्गी लावा. सर्व कामाला आता गती आहे. लोकांना आपला बसस्टँड अतिशय चांगला होता रामटेकचा, तुम्ही पाहिलेला. आता रामटेकचा जो बसस्टँड आहे तो बसस्टँड आता आपण 15 कोटीचा आणि बसस्टँडच्या समोर आता एका बाजूला आपल्या आगमनासाठी धन्यवाद म्हणून या साईडला आपण टाकलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आता 15 कोटीचा बसस्टँड आणि 15 कोटीच्या बसस्टँडच्या समोर आता जे राम, लक्ष्मण आणि सीता आणि वानरसेना यांचं एक अशा पद्धतीनं आपण हे करणार आहोत की रामटेक नगरीत आपलं हार्दिक स्वागत. त्यामुळे बसस्टँडचा जो फ्रंट आहे तो अतिशय चांगला होईल आणि आतमध्ये देखील आपण कालिदास आणि प्रभू श्री रामचंद्र आणि रामटेकचा वैभव आणि रामटेकचा जंगल हे आपण बसस्टँडच्या आतमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने असं दाखवणार आहोत की आपली इच्छा आहे की महाराष्ट्रातील सर्वात उत्तम बसस्टँड कुठला आहे तर तो रामटेकचा बसस्टँड आहे. अशा पद्धतीचा बसस्टँड देखील आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 17 कोटी रुपयाचा बसस्टँड बांधण्यात आलं नाही कुठं, तो पहिल्यांदा रामटेकला या ठिकाणी बांधण्यात येत आहे. आता आपल्याला आपला ब्रँड तयार करायचा आहे. आपल्याला आता 2020चं युग आहे. स्वागत समारंभ, इतर फालतू कामामध्ये आपल्याला वेळ नाही घालवायचा. आपला एक एक मिनिटं आपल्याला लोकांच्या कामात घालवायचा, चांगल्या कामात घालवायचा. तुम्हाला देखील विनंती आहे की आपण दरवर्षी महिलांचा जागतिक महिला दिवस साजरा करतो आणि कार्यक्रम संपला की महिला दिवसाचं आपलं औचित्य संपलं. काही महिला दिवस वगैरे आयोजित करण्याची गरज नाही. महिलांसाठी रोजगार निर्माण करणारे प्रकल्प, लाडकी बहीण योजनेचे आता तुम्हाला पैसे, आता मी नवीन स्कीम करत आहोत. माझं भाषण फेसबुक लाईव्ह होतं. मी आता स्कीम करत आहोत की प्रत्येक महिलेला 1 लाख रुपये बचत गटाला द्यायचे आहे. त्याची स्कीम आता माननीय बावनकुळे साहेबांशी चर्चा झाली, त्याच्यावर अर्ध काम झालेलं आहे, अर्ध अजून ते प्रोजेक्ट तयार करत आहोत. म्हणजे महिलाला आपल्याला रोजगार द्यायचा, ते लोणचे पापडच्या बाहेरच निघत नाही. आपण त्यांना पैसे देऊ, त्यांनी काय करायचं त्यांना ठरवू देऊ. आता ते शेळीपालन करतील, कुक्कुटपालन करतील, काय करतील, मला एवढं माहीत आहे की महिलांना पैसे दिले, 1 लाख रुपये दिले ते 1चे 1.25 लाख होतील, 1.25चे 1.5 होतील, 1.5चे 2 होतील, 1चे 50 होणार नाही. होणार आहे का?
या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. आणि मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आता आपल्याला उत्पादक व्हायचं आहे. उत्पादक हे जे हात आहे ना आपले हात, या हातातून रोजगार निर्माण झाला पाहिजे. चूल आणि मूलमध्ये एंगेज राहून होणार नाही, तर आपल्याला आपल्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, आत्मनिर्भर होण्यासाठी विधवा महिला, परित्यक्ता महिला, घटस्फोटित महिला, अविवाहित महिला, दिव्यांग मुलाची आई याला प्राधान्य द्यायचं आहे. इथे 100 लोक लागतील, परंतु आता मी कोल्हापूर वाले इचलकरंजीवाले अनेक लोकांशी बोललो. आता टेक्स्टाईल पॉलिसीचा अभ्यास करत आहे. टेक्स्टाईल पॉलिसीमध्ये पॉवरलूम, ऑटोलूम सोबत सिलाई मशीनचं प्रोजेक्ट करून जेवढ्या लोकांना मोठ्या मोठ्या कंपनी आहेत त्यांच्याशी टायअप करून सिलाई मशीनचे प्रोजेक्ट कसे, कारण की उत्पादन केलेला माल विकला गेला पाहिजे आणि उत्पादन केलेला माल याची लाईफ चांगली असते. कपड्याची लाईफ खराब होत नाही. लोणचे पापड 2-4 महिन्यात खराब झालं काय करणार आहे? त्यामुळे ज्या वस्तू खराब होतात त्याचं उत्पादनावर जास्त भर, त्याचं ते ऑन डिमांड करायला पाहिजे. परंतु ज्याची लाईफ खराब होत नाही, ज्याचा लाईफ जास्त असते ते वस्तू आपल्याला घ्यायची आहे. मला माहीत होतं पाऊस येणार म्हणून मी घाई केली, कारण की तुमच्याशी माझा संवाद होणं आवश्यक आहे. हे जे विचाराची ज्योत आहे हे आपल्याला मोठी करायची. हे बिल्डिंग आपल्याला भविष्यात चांगली करू. असे 10, 20, 25 समाज भवन असतील. मला आता आपल्या मतदारसंघाच्या लोकांना आणि महिलांना आणि युवकांना रोजगारभिमुख करायचं आहे आणि मी त्यासाठी मिशन मोडमध्ये कामावर लागलेलो आहो. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा प्रतिसाद देत आहे, महिलांना प्रत्येकाला काम करून पैसे कमवायचे आहे. महिला आळशी नाही आहे, महिला काम करण्यासाठी इच्छुक असतात. आणि आपण आता जे मशीन घेतो, आता ही जी मशीन आहे याच्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीमध्ये मशीनची क्वालिटी सुधारत असते. आता मी नवीन मशीन चेक केली, आता तुम्ही 5 किलो काम कराल, 5 किलो मधून अगरबत्ती काढणार, ते 7 किलो 8 किलो कसं झालं पाहिजे? म्हणजे ज्याला 150-200 रुपये मिळत आहे त्याला 300 रुपये रोज कसं मिळेल? आणि भविष्यामध्ये एकदा तुम्ही ट्रेन झाले तर तुम्ही आपल्या घरीच काम करता येईल. घरी तुम्ही शिकले, मग तुमच्या पार्ट टाइम तुमच्या मुलींनी जॉब केलं, मग मुलांनी केलं. आपण हे सर्व विदेशावर अवलंबून होतो. आपल्या अगरबत्तीच्या मशीन व्हिएतनाममधून येतात. आज आपल्या देशाची लोकसंख्या, नागपूर जिल्ह्याची लोकसंख्या 50 लाख आहे आणि 30 लाख लोक जर हिंदू असतील तर 30 लाख लोकांना रोजची अगरबत्ती लागते. आपलं रामटेक हा तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणून आता आपण पूर्णपणे एका बाजूने विकास, दुसऱ्या बाजूने विरासत आणि सोबत हाताला काम हा आपला प्रकल्प आहे. आणि महिलांसाठी नवीन नवीन धोरण करणे, महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल त्या दृष्टीने आपला प्रयत्न सुरू आहे. पर्यटन क्षेत्रामध्ये महिलांसाठी धोरण केलेलं आहे. 3% निधी DPDCचा आपण महिलांसाठी खर्च करत आहोत. आणि आज रक्षाबंधनाच्या दिवशी मला हे सर्व कार्यक्रम घेताना एक आगळा वेगळा आनंद होत आहे आणि मला विश्वास आहे आता लवकरात लवकर आपण तो देखील प्रकल्प मी हाती घेतला आहे की आपण जे सॅनिटरी पॅड वाटप करत होतो त्याचं उत्पादन देखील आपल्याला आपल्या तालुक्यात करायचं आहे. म्हणजे जे मशीन आणून ते मशीन देखील इथल्या महिला बचत गटाला द्यायचे आहे, त्यांनीच उत्पादन करावं, आपल्या ठिकाणी कंझ्युमिंग करावं आणि दुसऱ्या तालुक्याला, दुसऱ्या जिल्ह्याला सप्लाय करणारं. कारण की आज महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 कोटी लोकांना त्याची गरज आहे. हे सर्व जे मोठ्या मोठ्या कंपनी आहे हे यांचं काम आपण घेऊ शकतो आणि काम बनवून त्यांना देऊ शकतो आणि त्या दृष्टीने देखील प्रयत्न सुरू आहे. पावसाची गरज आहे, येऊ द्या पाऊस, टेन्शन घ्यायची नाही. पाऊस नसल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे फार वेदना झाल्या, हाल झालेले आहे. पेचमध्ये फक्त 250 दशलक्ष घनमीटर पाणी आलं आहे. सर्व शेतकऱ्याला पाण्याची गरज आहे. मी तर परमेश्वराला विनंती करतो की अजून खूप जोरदार पाऊस येऊ दे. इतका जोरदार पाऊस आला पाहिजे की आपले नदी नाले आणि धरण पूर्णपणे भरले पाहिजे. आणि आपल्या सर्वांना मी आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. चिंता करू नका. आपण मागच्या सरकारमध्ये लोकहिताचे अनेक निर्णय घेतले. धानाला बोनस द्यायचा आहे, तो निश्चितपणे मिळणार आहे. पैसे रिलीज झाले आहे. पीएम किसान, सीएम किसानचे पैसे परवाच मी वितरित केले महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्याला. आणि आता महिला बचत, महिलांना जे आपण लाडकी बहीणचे पैसे आहेत ते देखील नियमितपणे देत आहोत. अधिक या संदर्भामध्ये भविष्यामध्ये कशा पद्धतीने यामध्ये अधिक वाढ करता येईल आणि लोकांना समृद्ध करायचं आहे, पैशाने समृद्ध करायचं आहे. आणि पैशाने समृद्ध कुटुंब असलं सर्व सोंग करता येते, पैशाच्या सोंग करता येत नाही. आरोग्यसेवा चांगली द्यायची आहे, वाहतुकीचे साधनं चांगले निर्माण करायचे आहे, जीवनमान चांगलं करायचं आहे, घर चांगलं करायचं आहे, घरी पैशाची सोय देखील करायची आहे. हे सर्व आपण करायचं आहे. आणि रक्षाबंधनच्या दिवशी याचं पुनरुद्घाटन करताना मला आनंद होत नाही आहे, दुःख होते की प्रकल्प चालवत नाही लोक, डिपार्टमेंट लवकर काम करत नाही. आमची इच्छाशक्ती खूप आहे, परंतु आता या सर्व व्यवस्थेला देखील अतिशय चांगलं कसं करता येईल आणि आता हे सर्व सिस्टम फिस्टम करण्यापेक्षा डायरेक्ट लाभार्थीला लाभ द्यायचा. आता आम्ही ठरवलं आहे की डायरेक्ट पैसे देऊन टाकायचे, महिला मशीन घेत राहतील, कुठून घ्यायचं त्याला सल्ला देण्यासाठी आम्ही व्यवस्थितपणे टीम ठेवू. त्यांना जे करायचं करू दे, आम्ही डायरेक्ट पैसे देणार आहे. आम्ही सामान घेतलं तर खरेदी कोण करेल, टेंडर कोण घेईल, टीएस कोण देईल, या गडबडीमध्ये वर्ष वर्ष खराब करतात. मी वैतागून गेलो आणि मी आता ठरवलं की डायरेक्ट पैसे देऊन टाकायचे. तर काय करायचं ते महिलांना सांगण्याची गरज नाही. तुम्हाला पैसे दिले तर तुम्ही बुडवणार आहे का पैसे? तुम्ही बरोबर वसूल करता लोन दिलं तरी. आणि मला विश्वास आहे की महिला सक्षमीकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये आपला तालुका, आपली विधानसभा ही महाराष्ट्रात पुढे गेली पाहिजे, ती प्रथम राहिली पाहिजे, या दृष्टीने मी प्रयत्नाला लागलो. आता पूर्ण माझी ताकद, एनर्जी, श्रम हे सर्व रोजगाराच्या प्रकल्पाला जास्त मला करायचे आहे, विकासही करायचा आहे, विरासतही जपायची आणि रोजगार देखील निर्माण करायचा आहे आणि त्या दृष्टीनं माझा प्रयत्न सदैव सुरू राहील, एवढं सांगतो. रक्षाबंधनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जेवढ्या महिला आल्या, जेवढ्या मिळाल्या त्यांना काम देऊ. वाचलेल्या ज्या महिला असतील, जे राहिलेल्या आहेत, त्यांना आपण अधिक याचा विस्तार करू. त्या आशियाना हॉटेलमध्ये देखील अजून वाढवत आहोत. अजून रामटेकचे समाज भवन कुठून मिळत आहे त्याचा देखील वापर करत आहोत. नाही तर मोठे मोठे शेड आपण बांधून देऊ. आता मोठे मोठे शेड आपण बांधू आणि त्या शेडचा वापर फक्त आणि फक्त महिलांच्या रोजगारासाठी करू, एवढं सांगतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.